नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया अठ्याहत्तर लाख पेन्शनर्ससाठी गुड न्यूज, पेन्शनधारकांची ही मोठी समस्या दूर झाली. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. लेबर आणि एम्प्लॉयमेंट मंत्री मनसुख मांडविया यांनी कर्मचारी पेन्शन योजना एकोणवीसशे पंच्याण्णव अंतर्गत नवीन सेंट्रलाइज्ड पेन्शन पेमेंट सिस्टीमच्या प्रायोगिक प्रशिक्षणाचा यशस्वी समारोप झाल्याची घोषणा केली. लेबर मंत्रालयाच्या निवेदनात सांगितले की सी पी पी एस हे सध्याच्या पेन्शन संवितरण प्रणालीतून एक आदर्श बदल आहे, ज्यामध्ये ई पी एफ ओचे प्रत्येक झोनल रिजनल ऑफिस तीन चार बँकांशी स्वतंत्र करार करतात. सत्यापनासाठी बँकेत जाण्याची आवश्यकता नाही. सी पी पी एस मध्ये पेन्शन सुरू करताना पेन्शनधारकांना सत्यापनासाठी बँकेत जाण्याची गरज नाही आणि पेन्शन जारी झाल्यानंतर ती तात्काळ त्यांच्या खात्यात जमा होईल. मांडविया यांनी सांगितले की एकोणतीस ते तीस ऑक्टोबर रोजी झालेल्या परीक्षणानंतर जम्मू, श्रीनगर आणि कर्नाल क्षेत्रातील एकोणपन्नास हजार पेक्षा अधिक ई पी एस पेन्शनधारकांना ऑक्टोबर दोन हजार चोवीस साठी अंदाजे अकरा कोटी रुपये पेन्शनचे वितरण करण्यात आले आहे. नवीन सी पी पी एस सिस्टीमची घोषणा करताना त्यांनी त्यांनी म्हटले की सी पी पी एस हे ई पी एम ओच्या आधुनिकीकरणात एक महत्त्वाचा टप्पा आहे. कोणत्याही बँक किंवा शाखेतून पेन्शन मिळू शकते. पेन्शनधारकांना देशभरातील कोणत्याही बँकेतून किंवा शाखेतून पेन्शन मिळण्याची सुविधा देऊन ही योजना पेन्शनधारकांच्या अनेक समस्या सोडवण्यास मदत करेल. त्याचप्रमाणे हे एक निर्बाध आणि कार्यक्षम वितरण प्रणाली प्रदान करते. मांडविया म्हणाले की ई पी एफ ओला त्याच्या मेंबर आणि पेन्शनधारकांच्या गरजा अधिक चांगल्या प्रकारे पूर्ण करण्यासाठी एक तंत्रज्ञान सक्षम संघटनात रूपांतर करण्याच्या दिशेने हा एक महत्त्वाचा पाऊल आहे. पेन्शन वितरण प्रणाली सुधारली. C P P S system pension payment order orders एका ऑफिसमधून दुसऱ्या ऑफिसमध्ये ट्रान्सफर न करता संपूर्ण देशभरात पेन्शनचे वितरण सुनिश्चित करेल. यामुळे पेन्शनधारकांना त्यांच्या होमटाऊनमध्ये परत गेल्यानंतरही पेन्शन मिळेल. त्यामुळे स्थानां स्थानांतर किंवा बँक शाखा बदलणे यासारख्या परिस्थितींमध्येही त्यांना दिलासा मिळेल. धन्यवाद.